नर्सरीमधून आता चार झाड आणले आणखीन बघा. तेवढं आता वेदिका डेकोरेशन करायला आहे.
ගච්ඡාමි. තතියම්පි බුද්ධං.
हाय सगळ्यांना, जय भीम माझ्याकडून आणि माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आता मी बाहेर चाललो वेदिकाची शॉपिंग करायच्या बर्थडेसाठी. उद्या आहे वेदिकाचा बर्थडे, तर चला आता आम्ही चाललोय. आता बघा तोंड बघा वेदांचं कसं होऊ आलंय. मी व्हिडिओ घेऊन आलो तर बघा बघा बघा.
त्यानं चला लाव का करला कळना झाली हो का हो का हो का का करला रस्त्यानं चलताना मी गप चलत नाही हो का.
आगा कशाला बोलायलास?
चल मग
आगा बोलायलास म्हणून मारला.
ए निघ. सव्वीस जानेवारीची इथं झेंडे तीन आले सगळे मस्त एकदम, सगळे एकदम तिरंगा तिरंगा केले, अख्ख्या गोलाई तिरंगे आहेत नुसते. सॉक्स इथं, बांगड्या इथं, सगळं आहे. आणि दोघी पुढे पुढे चाललाय आता, थांबत एक नाही तर दोघी. कपडे गेला आला गोलाय त्यांना कपडेच आवडणार झाले तर इकडून तिकडून तिकडून इकडे फिरलाय. कसं माय होय कसं कपड्याचं
काय मला असं घेऊन द्यायला पाहिजे होते असली.
कसली असली पाहिजे तर हिला पॅन्ट शर्ट पाहिजे, पण आम्हाला घ्यायची नाही तिला पॅन्ट शर्ट, हिला सलवार कुर्तीच घालायची आहे का नाही म्हणत. आता दुसरीकडे आला मग मी कुठे चाललो का म्हणलो बाबा. त्यांचं त्यांचं दुसरं मॅनेजमेंट चालू आहे आता. इकडं बघायला चालला, दुसरीकडे कुठे चालला हो आता?
माहित नाही.
मम्मी मम्मीच्या सहेलीला ओके
मम्मीच्या सहेलीला चालला, सहेलीकड, मम्मीच्या सहेलीकड चालला.
आगावच बोलत्या काय तर पोरगी. तर तुला तर घ्यायचं तर तीच आहे, पॅन्ट शर्ट तर घेऊन देत नाही तुला
तो वेदांत तुझी मैत्रीण, हो वेदांत तुझी मैत्रीण कांचन
कुठं. अबे ठीक गरीब. कपडे फायनल करून निघालो आता. कुठे निघाला कशाला?
जुडोला आता काय माहित आता तू घेऊन चाललास.
<laughs> मी घेऊन चालला, पैसे तुमच्याकडे तर मी घेऊन का चालला?
नो, माझ्याकडे नाहीत पैसे.
पप्पा टाकणार आहेत आता. आता दहा रुपयाचा झेंडा घेतलो इंडिया फ्लॅगचा. तर मग कपडे कुठे गेले तिचे?
खायचं उद्या दाखवायचं.
उद्या दाखवायचे. व्हेरी गुड.
मम्मी हम्म घ्या मग इथून बघा.
इथून घ्या हो का ना, चला जुडिओला. आता राणीला बर्थडे गिफ्ट मीच घेऊन देणार आहोत.
हेच
तिला म्हणली ज्वेलरी घेऊन दे म्हणून, त्याच्यामुळे त्या ज्वेलरीसाठी थांबला.
तेवढं करण्यापेक्षा वेदिका
बघूच काय काय घेते, चूज करला जाता इथं.
नाही, जरा जास्तच आहे.
ठेव ठेव.
त्याच्यावर सूट बी होऊ द्या की त्या ड्रेसवर चांगलं जरा.
मग हे लांब आहे, असं लांब येते सगळं. हा ना, त्यातच कानातले.
तावडा ना आता पुढे निघाले, आता कुठे निघाले ती दोघी माहिती की. आता कुठे निघाला बाय?
शॉप बंद व्हायच्या टायमिंग.
कुठला झुडिओ
नाही, तिथंच लय गाडी.
मग? ओ लय लवकर.
एक तर झालंय. ओके खोसलो बाबा.
काय बी नाही, चल. या पुरीला काही कळत नाही ना, ड्रेसची चॉईस आहे ना कलरची चॉईस आहे ना ज्वेलरीची चॉईस आहे. हा कर.
नर्सरीमधून आता चार झाड आणले आणखीन बघा. आणि माती टाकी त्याच्यामध्ये, दुसरी
हॅलो काय
राहू दे राहू दे थोडीच,
माती होईना, मातीच टाकणार गेली त्याच्यात.
बस झाली की फक्त एवढीच.
तसं बी तेवढ्याच मातीत उगलाली.
हम्म.
छान दिसायलेत का कमेंट्स करा. मला झाडं लावायला खूप आवडते तर, पण झाडाचे ना तो काय सगळे जळून करपून चालले.
आणि ही कसं
तर लावलेले ना ती पहिलं माती काढ.
कोणची? आता पप्पा आले तर आम्हाला वापस घेऊन चाललेत जुडिओला, कारण ही दोघं जे आहेत पप्पाच्या मागे कार लावल ते.
काय तर आला असेल त्यांचा माल. नवरा बायको दोघं.
आता आला डी मार्ट मध्ये शॉपिंग करायला आलो. एवढी शॉपिंग झालं. अजून त्यांनी लिस्ट मध्ये बघू बघू शॉपिंग करायला आले. वेदांचं तर वेगळं चालू आहे बघा. हो काय कसं कसं उभारलंय, सरकू बी देना गेले हो का बघा केवढा जोर लावला लो. होय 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 वेदांत सरक की रे.
या इकडं. हिंग किती हिंग किती हिंग
हात काढ, हात निकाल ठाकूर. आता बिलिंग करला लो, बघू ता किती होते बिल. तेवढंच झाले बिल आज. दीड हजार. दोन हजार होते.
येऊ द्या.
चार हजार बिल झालंय. आता चाललो घरी. आता आम्ही आलो झुडिओला.
जुडिओहून आलो. आता इथं पाणीपुरी खायला थांबलो आम्ही तिघ जण. तिथं जरा पाणीपुरी खायला थांबल तर पण वेगळीच पाणीपुरी होती, त्याच्यामुळे इथं आलो. इथे येऊन खावला आता.
कार्यक्रमाची तयारी झालेली आहे आणि त्याच्यामध्ये स्वयंपाकाची पण तयारी चालू झाली आहे. गुलाबजामुन करायलेत मामा, एवढे झाले गुलाबजामुन. सगळे भांडे कोंडे आणले, तिकडं भाजीपाल्याचं कापून ठेवले. चला आता बाहेरचं डेकोरेशन दाखवते तुम्हाला. बाहेर डेकोरेशन झाले का, बलून लावलेत, मंडप, स्टेज घातलाय, डीजे आणलेत. वेदिकाचा जर वेळेस मोठा बर्थडे होते आमच्या. नाही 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 म्हणले की, हाय का नाही वेदिका? <laughs> का बलून, तिरंगा. तर इथे मी रांगोळी काढणार आहे. आमच्या फ्रीज मध्ये आज बघा, आमच्या वेदांनी फ्रीज मध्ये रांगोळी ठेवल्या, रांगोळी काढायची.
तुझा काय की येऊन ठेवलं
दूध बाबा बाबा का आहे ती <laughs> दूध आहे म्हणून फ्रीज मध्ये रांगोळी गेली आमच्या.
मी बघायला नव्हतो.
एका दिवशी केळं गेलते, एका दिवशी चहापत्ती गेलती.
चला चला चला.
हा कसं करा बघितलं का? वा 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 वा, छान. आता वेदिका डेकोरेशन करायला आहे तिच्या बड्डेची. आता आवरती कधी काय माहित नाही. होय ग, कधी आवरतीस? होय, बरं बरं, ठीक आहे ठीक आहे, करा करा मस्त. आता रांगोळी काढलेली आहे ना एवढी मोठी. आता बघू कशी निघते रांगोळी, चांगली निघते का कशी निघते ते. काढलेली आहे तर रांगोळी.
आता गोलाईत आलतो की टेबलवर रात्र्याचा पेपर पाहिजे होता, भेटलाच नाही. विवेकानंद चौकात गेलो होतो, तिकडे डेकोरेशन वगैरे झाले सगळं तरी. तर आम्ही बाळू अंकल आणि मी निघालो गोलाईत पेपर हुडकायला. तर पेपर हुडकून घरी जातो. घरी सगळं रेडी आहे. आता फक्त त्यांचं यायचं आगमनाची वेळ आणि आमची जायची वेळ सेम होईल फक्त. चला जाऊ आता. जी पाहिजे होतं ती फायनली भेटलं. ती बी अख्खी गोलाई पालती. हा तर फिरून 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 आता भेटला. आता निघालो घराकडे. कुठं गरुड चौकात भेटलं नसतं, माहित नाही बा गरुड चौकातलं काय. इथलं माहित होतं म्हणून इथं आलो डायरेक्ट. लय फिरलो आम्ही, चुकून सोनार राहील. हा हा इथं भेटून जाते, माझ्या लक्षातच नाही.
कार्यक्रमाची तयारी झाली. आता प- प्रमुख पाहुणे यायचे राहिले तर आता प्रमुख पाहुणेचं आगमन होईल थोड्या वेळामध्ये. मग तुम्हाला दाखवते कोण आहेत प्रमुख पाहुणे. आणि इकडं बसलेत आमची फॅमिली सगळी. हे बघा, ही सगळी आमची फॅमिली आहे. मुली, अण्णा, ही सासरे, सगळेजण बसले तिथं. आणि ही बर्थडे गर्ल येवलेली आहे. अहो हो.
सेवक आले तर महिला नगरसेवक. मम्मी स्वागत करायला त्यांचं. इकडे तुला काहीतरी दाखवायचे. मावाल्या. कबूतर कबूतर.
धम्मं नमामि, संघं नमामि. नमो तस्स भगवत्सामि. ततियंपि बुद्धं शरणं गच्छामि.
आज वेदिकाच्या वाढदिवसासाठी प्रमुख पाहुणे आलेले आमचे मामाश्री सचिन गायकवाड आणि त्यांच्या वाईफ. तुमचं नाव काय आंटी?
स्नेहल आंटी म्हणायचं ना मामी.
मामी, सॉरी,
स्नेहल गायकवाड.
स्नेहल गायकवाड. हे दोघं आमच्या इथं उपस्थित घेतले, त्याच्याबद्दल तुमच्या दोघांची धन्यवाद. आणि असंच आमच्यासोबत राहा, आम्ही तुमच्यासोबत राहू.
पुन्हा एकदा वेदिकाला हॅपी बर्थडे.
Thank you म्हण मग.
Thank you.
आजसाठी एवढंच.
सगळ्याचं जेवण झाले आता आणि सगळं खाली झालंय मंडप. आता हे न्यायचे. काय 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 एकच दे, एकच नेऊ शकतो. तर वेदांत तिथं गाणे लावलेलं. मंडळी चालल्यात घरी. का बरं चालला एवढ्या लवकर घरी? हा नीला, हान हान.
खुशी परी जेवलीस का?
कुणाची पोरगी आहे ती? पोरगी कुणाची आहे?
माझी.
शिव्या दिला नीट समजावून सांग पुरीला, नाही तर मी मारे ना.
का म्हणलीस पिलू? खुशी परी शिवाय दिलीस का?
वरी रूम मध्ये
नाव काय आहे तिचं नेमकं? खुशी आहे का परी आहे?
खुशी आहे, खुशी.
आणि खुशी परी का म्हणाले मग?
परीच्या बारक्या मध्ये बांधून टाकीन.
खुशी परी का बरं म्हणाले?
गेल्यावर शिव्या दिल्यावर
ती त्याला कन्फ्युजन होले.
पायाला बांधीन. चल वरी, तुला नेऊन सोडते त्या बाहेर.
खुशी
चल, चल.
खुशी काय
शिव्या देते का?
दले उगा येऊन आले मच मच करत आणि केसालाच हात लावाले. हर इकडे.
नाही नाही म्हणून नाही म्हणून नाही म्हणून सॉरी म्हणून सॉरी म्हणून
रडवलं.
नाही उगा.
बाळ घे. बाळ रडलाले बाबू, बाळ रडलाले त्यो.
अरे इथे टाकून गेली का?
आ कोणचं लावायचे?
कोरेगाव नदीचा उतानी पडला बाजीराव.
अरे गेलं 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 याल गेलं गेलं गेलं.
भीमा गोरेगाव नदी उताना.
मामा.
आ हंसता हुआ आज कोई उसको मिल गया, कहाँ मिल गया, कहाँ मिल गया, हमने तो ढूंढ लिया सारा जमाना. का दोघा ये तिथं का?
आम्ही आता चाललो थोडंसं वैशाली नगरकड, का तर बड्डेचं थोडं जेवण उरलेलं आहे आणि त्यांच्यासाठी देण्यासाठी चाललो. बघा, गरीब लेकरांच्या मुखामध्ये जाण्या जावं म्हणून ती थोडीशी आमची भावना असल्यामुळं आम्ही चाललो.
इकडे हे पोरे इकडे असं.
आता आम्ही आलो इथं, आता ह्यांनी बोलायलेत.
हो का तर हे ही काय कर, हा ही घेऊन हा भाजी आणि वरून घे.
बर्थडेचं आहे का एवढं सांगा, आमच्या रोजच घेत नाही.
भावा, माझ्या मुलीचा बर्थडे होता.
बड्डेच आहे हो.
मी असं अन्न देणार नाही कुणाच्या मैत्याचं किंवा ह्याचं. मी बी देणार नाही, फेकून टाकत तसं देणार नाही.
धन्यवाद म्हणलो.
हा हा आपल्या इथे देणं म्हणजे चांगलं अन्न देणं.
तू आणला सर रे, जा मग घे जा तू जा.
जा त्याच्याकडून घे भरपूर, जा जा त्या काकाकडून. तू काय बोल रे इकडे.
अरे बोल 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 बोल, हम्म बोल बोल रे. ते तर लाज लागले तर लय चांगलं काम केलं म्हणाले धाव काही मुलं.
मी म्हणलो नाही म्हणले बघा.
कोण म्हणले?
राहू द्या.
राहू द्या राहू द्या मला लाज आले तर. करा डान्स करा डान्स करा.
लाज वाटलेला म्हणते.
हा
मैं डांस करते, मैं डांस करते.
हा कर. हम्म
आयफोन सिक्स्टीन प्रो अल्ट्रा.
हा.
नाव काय बेटा तुझं?
मेरा नाम अंशिका है बोल, मेरा नाम अंशिका है बोल, मेरा नाम अंशिका बोल.
लेकर येडे झाले दोघं मोबाईलवर.
इसका नाम अंशिका है.
हा, ठीक आहे, ठीक आहे.
मेरा नाम गाव आहे.
हा हा.
मेरा नाव जनार्दन किशन गावकर आहे.
हा.